नमस्कार, मी धनश्री, धनश्री फॅशन डिझायनरमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपण लहान साईजची म्हणजे चार इंचाच्या बाहीचं परफेक्ट कटिंग पाहणार आहोत, ड्राफ्टिंग सहित कटिंग पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, जेणेकरून ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या तुमच्या लक्षात येतील. चला तर मग आता आपण अधिक वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. आता आपल्याला इथं बाहीचं कटिंग करायचं आहे. बाहीची पूर्ण उंची आहे चार इंच. आता ही अस्तरची बाही आहे, त्यामुळं पाऊण इंच एक्स्ट्रा असं पावणे पाच इंच घ्यायचं आहे पूर्ण उंचीमध्ये. आता बघा, इथं बंद बाजू आहे ना, त्या बाजूने पूर्ण उंची टाकायची. इकडे ओपन येते, इकडे टाकायची नाही आहे, नाहीतर असं बाही दोन भाग होतात बाहीचे. आता पूर्ण उंची पावणे पाच इंच, तिथे एक लाईन आखून घ्यायची आणि त्यावरतीच अशी आडवी लाईन आखायची. आता हे पावणे पाच इंच उंची झाली उंची. आणि आपल्याला आता बाहीची घडी काढायची. तर बाहीची घडी ही छाती घडी एवढी असते, तर तयार छाती घडी जेवढी तेवढी बाहीची घडी. तर इथे या ब्लाऊजची बाहीची घडी आहे नऊ इंच तयार. तर बाही छाती घडी आहे नऊ इंच, तर आपली बाहीची घडी ही नऊ इंच येणार आहे. मग नऊ इंचाचा असा बॉक्स तयार करायचा, म्हणजे चौकोन तयार करायचा. चौकोन तयार केला की याच लाईनवर आपल्याला अडीच इंच घ्यायचा आहे कॅप हाईट, कारण ही बाही ही लहान आहे, चार इंचाची आहे, त्यामुळे कॅप हाईट आपण इथे अडीच इंच घेत आहोत. कॅप हाईटचा पण आपण चार्ट दिलेला आहे, उंचीनुसार थोडीफार कॅप हाईट कमी जास्त होते. आता इथे अडीच इंचावरती आपल्याला अशी आडवी लाईन आखायची. आडवी लाईन आखल्यानंतर त्याच लाईनवरती दोन इंचानी आतमध्ये यायचे असं. कॅप हाईट अडीच इंच आणि ही बाही घडी नऊ इंच. इथपर्यंत कळलं ना? आता दोन इंच सोडून उरलेला जो भाग आहे त्याचा मध्य करायचा, किती पण असू द्या, फक्त असा टेप उलटा म्हणजे दुमडा करायचा, म्हणजे मध्य निघून जातो आपोआप. आणि वर आता इथं वरती कॅप हाईटचे आपल्याला तीन भाग करायचे आहेत. तर अडीचचे तीन भाग कसे करायचे, तर एक इंचाला एक लाईन कमी, दोन इंचाला दोन लाईन कमी, असं केल्याने अडीच इंचाचे तीन भाग समान होतात. बघा इथंही तुम्हाला अंतर दिसत असेल, एकसारखं आले ते. आणि इथे या बाजूला दीड इंचावरती एक मार्किंग आणि पाऊण इंचावरती एक मार्किंग करायची.
आणि बघा आता हा दीड इंचाचा आता आपल्याला अगोदर बाहीचा बाहेरच्या मुंड्याचा आकार द्यायचा आहे. तर कुठून द्यायचा? हा दीड इंचाचा पॉईंट, हा पहिला पॉईंट आणि हा दोन इंचाचा पॉईंट इथं जुळवून घ्यायचा असं. हा झाला बाहीचा बाहेरचा आकार मुंड्याचा. आणि आतील आकार, आतील आकार हा पाऊण इंचाचा एक पॉईंट, हा एक पॉईंट आणि इथं म्हणजे याचा मध्य करायचा परत अंदाजे तुम्ही करू शकता, म्हणजे इथं नाही का निम्म्यावरती एक मार्किंग करायची आणि इथं जुळवून घ्यायचा. बघा हा पाऊण इंचाचा एक पॉईंट, हा पॉईंट आणि इथं हा पॉईंट जुळवायचा. हे सरळच. हा बाहीचा पुढील मुंडा आणि हा जो आहे तो बाहीचा मागील मुंडा. ठीक आहे, आता ह्याच्यात काय कळलं नाही सांगा तुम्हाला.
बाहीची फिटिंग
इथपर्यंत काय कळलं नाही असं म्हणते मी. इथपर्यंत कळलं ना?
कळलं कळलं इथपर्यंत.
ठीक आहे. आता बाहीची फिटिंग साडेपाच इंच, साडेपाच इंचावरती एक मार्किंग आणि पुढं दोन इंचावरती एक मार्किंग आणि हा दोनचा पॉईंट आणि हा फिटिंगचा पॉईंट जुळवून घ्यायचा. म्हणजे हे झालं तुमचं फिटिंग, तयार फिटिंग. आणि हे दोन इंचाचं तुमचं शिलाई मार्जिन. ठीक आहे. आता आपल्याला बाहीचं पूर्ण व्यवस्थित कटिंग करायचं आहे, तर तो हा बाहेरचा जो आकार आहे तो पहिल्यांदा कट करायचा. त्याच्यानंतर मध्यावरचे असं नॉचेस द्यायचा आहे आणि मग अशी बाही ओपन करून मग आतील म्हणजे पुढील मुंड्याचा आकार कट करायचा आहे. अशा प्रकारे इथे आपलं चार इंच उंचीच्या बाहीचं परफेक्ट कटिंग झालेलं आहे, ड्राफ्टिंग सहित सहज सोप्या पद्धतीने समजावून सांगितलेलं आहे. तर मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि इतरांना शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलवर जर अजूनही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर पुढील बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा, जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओ आले की तुमच्यापर्यंत ते लवकरात लवकर पोहोचतील. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.